माहिती आहे का, आपल्या घरची जी पाण्याची मोटर असते बघा, जी आपण पाणी खेचण्यासाठी वापरता किंवा डोक्यावरचा फॅन असतो, तुम्ही कधी पण ऑब्झर्व करा, त्याच्या बाहेरच्या बॉडीला ना तुम्हाला या टाईपचा एक गोल कंडेन्सर किंवा capacitor दिसतो. कोणी कोणी त्याला डब्बी पण म्हणतं. पण याचं मेन फंक्शन काय, एक थोडक्यात सांगतो, लक्ष देऊन ऐका, हे का लावलं जातं. तसं बघायला गेले जी घरची मोटर असते ना, सिंगल फेज induction motor, त्याचे सगळ्यात वीक पॉईंट काय की ही मोटर नॉन सेल्फ स्टार्ट आहे. तुम्ही म्हणाल की मास्तर आम्ही तर बटन दाबता मोटर सुरू होते, त्याला सुरू केलं जातं. मग याचं मेन फीचर काय, नॉन सेल्फ स्टार्ट आहे. नॉन सेल्फ स्टार्ट काय, कारण याच्यामध्ये जी रोटेटिंग मॅग्नेटिक फील्ड तयार व्हायला पाहिजे ते होत नाही आणि फेज शिफ्ट पण नाहीये. फेज शिफ्ट तयार करण्यासाठी आणि एक मोटरला सेल्फ स्टार्ट करण्यासाठी बटन दाबल्या दाबल्या मोटरनं पिकअप घेतलं पाहिजे, टॉर्क वाढला पाहिजे, मोटर फिरली पाहिजे. म्हणून या कॅपॅसिटरचा वापर तिथं केला जातो, ज्याच्या मदतीने एक फेज शिफ्ट तयार करून सफिशियंट स्टार्टिंग टॉर्क ऍड केला जातो, मग ती मोटर फिरायला लागते, म्हणजे मोटर सेल्फ स्टार्ट होते. त्याच्यात पण त्याचे दोन टाईप आहेत की कॅपॅसिटरचा यूज तुम्ही स्टार्टिंगला करताय का रनिंगला करताय. जर ती मोटर मध्ये जर capacitor use फक्त स्टार्टिंगला होत आहे तर capacitor पोरो इलेक्ट्रोलाइट वापरला जातो, जो एक कॅपॅसिटरचा टाईप आहे. जर पण रनिंगचा जर तुमचा पर्पज असेल तर ऑइल फिल्ड capacitor प्रिफर केलं जातं. मॅक्झिमम टाइम कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये याची रेंज विचारली जाते. घरच्या मोटरची HP rating जर 2 पेक्षा कमी असेल तर 40 किंवा 60 मायक्रोफॅरेडचा capacitor प्रिफर करावा. पण जर त्या मोटरची HP rating 2 HP पेक्षा जास्त असेल तर त्याची जी मायक्रोफॅरेडची रेटिंग असते ती पुरो 200 ते 400च्या मध्ये पाहिजे. सो नेक्स्ट टाइम कोणी जर विचारलं की या capacitor किंवा कंडेन्सरचं मेन फंक्शन काय, ते एवढंच सांगायचं की बाबा याच्या मदतीनं मोटरला सेल्फ स्टार्ट करायला मदत पडते आणि मोटरचा स्टार्टिंग टॉर्क वाढतो. Understand? Thank you.